राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाचे महायुतीचे भाजप उमेदवार माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांनी गाव भेट दौऱ्यादरम्यान पाथर्डी तालुक्यातील मिरी परिसरातील गावकऱ्यांशी संवाद साधलाय. जिरायत भागातील प्रश्नांची जाण असल्यामुळे जिल्हा बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दूधधंदा व्यवसाय करण्यासाठी चार गाई खरेदीसाठी तीन लाख रुपयांचं कर्ज देण्याचं काम केलं. सर्वसामान्य कुटुंबातील व्यथा मला माहीत आहे. राहुरी मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी यांनी गेल्या पाच वर्षात कुठलेही विकासाचं भरीव काम मार्गी लावलं नाहीये. सत्ता असताना मंत्रिपदाच्या काळात वांबोरी चारी टप्पा दोनचं काम मार्गी लावलं नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं सरकार आल्यानंतर हा प्रश्न मार्गी लावला. लवकरच त्याचं काम देखील सुरू होणार आहे. पावसानं भरलेल्या तलावांचंच जलपूजन करण्याचं काम त्यांनी केलं. माझी निवडणूक मतदारसंघातील जनतेनं हाती घेतल्यामुळे त्यांची पायाखालची वाळू सरकली आहे. त्यामुळे ते आता बिनबुडाचे आरोप करत सुटलेत. आम्ही लोकशाही पद्धतीनं निवडणूक लढवत असून आमच्यावर दहशत, गुंडगिरीचे आरोप करतायत. मात्र जनता आता भूलथापांना बळी पडणार नाही. मी पंधरा वर्षात राहुरी पाथर्डी या भागात कधी कोणावर दहशत दादागिरी केली आहे का हे दाखवून द्यावं. राहुरी नगरपालिकेची सत्ता गेली चाळीस वर्ष त्यांच्याकडे आहे. त्यांनी सत्तेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या जमिनीवर आरक्षण टाकली आणि कवडीमोलाच्या किमतीत खरेदी केली. शासनाकडून ते आरक्षण उठवलं जातं. तुम्ही काय दिवे लावता ते जनतेला माहीत आहे. माझी कितीही बदनामी करा, लोक माझ्यासोबत आहे. पाथर्डी तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येनं पुढे येऊन मला निवडणुकीसाठी आर्थिक मदत देत आहेत. मी केलेल्या कामाची पावती मिळत असल्याचं प्रतिपादन माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांनी केलंय. राहुरी पाथर्डी नगर विधानसभा मतदारसंघातील महायुती भाजपचे उमेदवार शिवाजीराव कर्डिले यांनी गाव भेट दौऱ्यानिमित्त मिरी परिसरातील नागरिकांशी संवाद साधला. यावेळी माजी सभापती संभाजी पालवे, अनिल गीते, वैभव खलाटे, शिवाजी पालवे, एकनाथ आटकर, शिवाजी घोरपडे, पोपट कराळे, प्रमोद गाडेकर, अशोक मिसाळ, किरण ससे, साहेबराव गवळी, पोपट गवळी, नाथा गवळी, अनिल शिंदे, यशवंत गवळी, सर्जेराव सोलत, संजय मोहिते, अशोक दहातोंडे, आप्पासाहेब वांडेकर, शिवाजी जाधव, रघुनाथ खाडे, भीमराव मचे आदींसह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
करतो आता आपण जी काय आपल्याला आपल्या प्रपंचाला ज्या काही या गोष्टी लागतात त्या त्या गोष्टी आज आपण सरकारच्या माध्यमातून करण्याचं काम झालं. हे वांबोरी चारीचं आपण पाहिलं तर आता गरमाच्या काळामध्ये दोन वर्ष तीन वर्ष सलग पाऊस होतात. पावसात आपण पाहिलं नदी वाहत होते, ओढे वाहत होते, नाले वाहत होते, तलाव भरलेले होते. त्या काळामध्ये मुळा धरणं भरलं होतं. मुळा धरण भरल्यानंतर तिथं पाणी आपण पाहिलं तर नदीला सोडण्याचं काम झालं. त्या काळामध्ये ह्या बांधरांनी सांगितलं की आता मी फार आपण आमदार झाल्यापासून प्रत्येक वेळेला वांबोरी चारीचं पाणी आम्ही तलाव भरून देण्याचं काम करतोय. पावसाने भरलेल्या तलावाचाच आपण पाहतो काय जलप्रदूषण करायचा, त्याचा कुठंतरी सोशल मीडियावर टाकायचा, व्हिडिओ टाकायचा आणि मग आपलं स्वतःचं कौतुक करून घेण्याचं काम झालं. दुसऱ्या टप्प्यातच आपण पाहिलं या सगळ्या संभाजीरावनी आणि कैलासवासी आपल्याला माहिती आहे का मोहनरावजी बालजे असेल त्यांनी सगळ्यांनी आपण प्रयत्न केला, परंतु ती वांबोरी चारीचा जो खेळासाठी यांनाही वाटत होतं आता सरकार हे मात्र हे नक्कीच आपलं काम आता होऊन जाईल, परंतु तिने कधी त्या कामाकडे लक्ष दिलं नाही, कधी पाहिलं नाही. परंतु महायुतीचं सरकार आल्यानंतर आपण ती मंजुरी आणली, त्याचं टेंडर झालं, वर्क झाली आणि आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्याच्या हस्ते आपण आता या महिन्यापूर्वीच आपण त्याचं भूमिपूजन करण्याचं काम केलं. ते काम का आपण कोण करू शकतो? जो जिरायत भागाचा लोकप्रतिनिधी त्याला जिरायत भागातले प्रश्न समजतात आणि तोच आपल्याला माहिती का न्याय देण्याची भूमिका नक्की निश्चितपणे घेण्याचं काम करतोय. तुमच्या कुत्र्यामी जिल्हा बँकेचा चेअरमन आहे, तुम्हाला माहिती आहे का नाही? मला माहिती आहे, चेअरमन जरी नव्हतो तरी मी जिरायत भागातल्या शेतकऱ्यासाठी खरीपाला आपण पहिले दहा हजारापेक्षा जास्त मिळत नव्हते, मी तीस हजार रुपये पण देण्याचा निर्णय घेतला.
त्याचबरोबर खेळतं भांडवलचं आपण पाहिलं, फक्त मोदीच्या सरकारच्या काळात एक वर्षाकरता निर्णय होता, तो पाच वर्ष आपण आपल्याला माहिती का दीड लाख रुपये कुठल्याच प्रकारचं व्याज न घेता आपण प्रत्येक शेतकऱ्याला देण्याचा निर्णय घेण्याचं काम केलं. गाईला आपण पाहत होतो साठ हजार रुपये काय गाईला देत होतो, दोन गायला फक्त एक लाख वीस हजार देत होतो. आपण पंच्याहत्तर हजार केले आणि चार गायासाठी तीन लाख रुपये देण्याचा निर्णय सुद्धा घेण्याचं काम आपण केलं. मागं आपण आपण पाहिलं का आता दुष्काळ थोडी परिस्थिती निर्माण झाली. राज्याच्या सरकारने सांगितलं तर का कुठल्याही शेतकऱ्याची वसुली करू नये. पहिल्या महाराष्ट्रामध्ये आपण निर्णय घेतला आणि एकाही शेतकऱ्याचा आपण वसुली करण्याचं काही काम केलं नाही. जे व्याज होतं त्यावेळेला सरकारने सांगितलं की हे परत घेतलेलं व्याज मागत आहे आणि तुम्हाला सांगतो का परत शेतकऱ्याचं व्याज सुद्धा मागे देण्याचा निर्णय सर्व वास्तविक आता घेण्याचं काम केलं. जो लोकप्रतिनिधी सर्वसामान्याच्या कुटुंबात असतो त्याला सर्वसामान्य प्रश्न व्यथा माहिती असतात आणि त्या व्यथा आपण सोडवण्याचा प्रयत्न नक्की शंभर टक्के करण्याचा प्रयत्न केला. म्हणून आपल्याला एकच विनंती करतो का आपण याच्या वीस तारखेला आपल्याला सगळ्याला हात जोडून विनंती करायची. गावात गट असतात, तट असतात, पार्ट्या असतात आणि मग गट तट पार्ट्यामध्ये कधी कधी तो तिची जेवायला जातो, हे याची जेवायला जातो आणि त्याला वाटतं लय मतं मिळलं, त्याचं क्रेडिट याला मिळेल, याला वाटतं त्याला मिळेल. परंतु आता तुमचे तुमचे जेवायला जर गेले तर माझे जिरून निघणं ती गोष्ट काय आपण करण्याचं काम करू नका. हे हात जोडून आपल्याला सगळ्याला विनंती करण्याचं काम करतोय. थोडेसे गट तट पार्ट्या हे सगळ्या थोड्या बाजूला ठेवा आणि जिरायत भागातला आपला लोकप्रतिनिधी संधी देण्याचं काम आपण सगळ्यांनी करण्याचं काम करावं. चेअरमन साहेब आता मला म्हणत होते, कर्डिले साहेब आता ते आले ना आम्हाला राष्ट्रवादीचा पंचा घातला, आता त्याला काम दुसरं काही राहिलंच नाही. कोणी रस्त्यावर भेटलं का त्या हातावर धरायचा, त्याचा पंचा का घालायचा, त्याचा फोटो काढायचा आणि दाखवायचं, म्हणजे याचा प्रवेश इथं झालाय. कोणाची इच्छा सुद्धा नाही. परंतु आता काहीचा प्रवेश असे केले तर त्याने ठरवलं तुझा आकडा सांगा आणि आकडा सांगून प्रवेश कर. आता लोकांना काय वाटतं, पाच मिनिटं जर कदाचित एक पंचा घालायला जर पाच हजार मिळत असेल तर हरकत नाही. म्हणजे अशा सुद्धा काही गोष्टी मला थोडं सुरू करण्याचं काम त्यांनी प्रत्यक्ष पाहायला मिळण्याचं काम केलं. आता काल तर तुम्हाला सांगतो, राहुरीमध्ये तुम्हाला सांगतो काय हे जी काय आपल्या आर एस एसच्या मंडळी हिंदू जागरण जागृती करण्याचा तुम्हाला सांगतो का एक मिटिंग आयोजित करण्याचं काम केलं. का हिंदू लोकांना जे काय आता चाललंय ह्या सगळ्या आपण पाहिल्या ह्या ज्या गोष्टी घडतात ते जागृती करण्याचं काम त्यांनी केलं. तिथं तुम्हाला सांगतो का पन्नास पोरं पाठवले आणि ते मिटिंग तुम्हाला सांगतो का उधळून देण्याचं काम मला फक्त ह्या मंडळीने करण्याचा प्रयत्न केला. मग नेमके ते कोणाचे हे आपल्याला समजत नाही. जर हिंदूच्याच लोकांना जर कदाचित तुम्हाला सांगतो का अशा पद्धतीने जर करीत असतील ही दुर्दैव आहे म्हणावं. एक राहुरी शहरातल्या एका मुलाने आता कोण आपण पाहिलं, आपण सगळे हिंदू येतात आणि मग हिंदू असल्यानंतर आपण पाहिलं का काही मंडळी तिथं पाहिलं तर त्यांना तुम्हाला रामाचं स्टेटस ठेवलं, तिथं लगेच दमदाटी केली, ती स्टेटस पहिले म्हणजे काढून टाका. आता तुम्ही जर रामाचा स्टेटस जर काढायला जर निघाले तर लोक आता तुम्हाला काय करतील ही तुम्हाला तेवीस तारखेला पाहायला मिळण्याचं काम शंभर टक्के होईल. अशा गोष्टी होतात. काल म्हणजे वांगुरीला गेले, बँकेच्या शाखेत गेले, ते म्हणजे आता मुख्यमंत्र्यांनी काय मुलं बँकेमध्ये लावले ते काम पुढं करतात. आता ही राज्य सरकारने जे मुलांना दहा हजार रुपये देऊन तुम्हाला सांगतो की प्रत्येक संस्थेमध्ये त्यांना काम देण्याचं काम केलंय. आता ते मुलं पुढं काम करतात, बँकेच्या कर्मचाऱ्याला काय माहिती, ते म्हणजे आमच्याकडे आता ते मुलं दिले तर आता हेरजोर येतं आणि मग आता हेरजोर असणारे मुलं आता आम्ही कुठून सांगावं? ते म्हणजे तुम्ही सांगा नाही तर तुमचा सस्पेंड करायचं काम करतो. आता इथं मी चेअरमन असून मला बेकायदेशीर सस्पेंड करता येत नाही, ऑलरेडी चेअरमन लगेच सस्पेंड करायला निघालाय. मला काय कळाला, यांच्या कोण ती कोण सीआरपी वाली होती, तिला पाठ्या पाच वाजता फोन केला आणि सांगितलं का तू बँकेच्या जायचं झाल्यानंतर त्यांच्याकडे सहा खाते होते, परंतु सहा खात्याचा उपयोग कुठं केलाय मला असं वाटतं असं काही कुठल्याच प्रकारचं पाहायला मिळण्याचं काम होत नाही. आता राहुरीकडे गेल्यानंतर राहुरी तालुक्याची जनता तेच बोलते, नगरला आल्यानंतर नगरची जनता तेच बोलते, पाथर्डीला आल्यानंतर ही जनता प्रत्यक्ष हीच बोलण्याला पाहायला मिळण्याचं काम होतं. मला असं वाटतं मंत्री मिळाल्यानंतर राज्यात काम केलं पाहिजे अशी अपेक्षा असते, परंतु राज्यात केलं नाही, जिल्ह्यात केलं नाही आणि तालुक्यात सुद्धा आपल्या मतदारसंघामध्ये कुठल्या प्रकारचं काम केलं नाही. म्हणून मी आपल्याला सांगतो का गेली एक महिन्यापासून सांगायचं जर म्हणलं तर विधानसभेची निवडणूक लागल्यानंतर घोषित झाल्यानंतर प्रत्येक दिवशी तुम्हाला सांगतो का राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाचे पन्नास पन्नास शंभर शंभर तरुण कार्यकर्ते येतात आणि ते म्हणतात कर्डिले साहेब तुमच्या विश्वास ठेवून आम्हाला भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याचं काम करायचं आहे. आता रात्रीचं तुम्ही आपल्याला उदाहरण सांगतो का तुमच्या शेजारच गाव असेल, राहुरी तालुका असेल, राहुरी शहर असेल, तिथून जवळजवळ दोनशे मुलं आले होते आणि दोनशे मुलाचा मला आपण आपला प्रवेश करून त्यांचा सत्कार केला. मोहोळचे तुम्हाला सांगतो का शंभर मुलं आले, शंभर मुलांचा सुद्धा काल रात्रीच आपण पाहिलं का त्यांचा प्रवेश करण्याचं काम केलं. आता या मुलांना विचारलं का प्रवेश करण्याचं कारण काय, ते मुलं म्हणतात का कर्डिले साहेब प्रवेश करण्याचं एकच कारण का आम्हाला जे आश्वासनं दिले, जे काही शब्द दिले ते पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये कुठल्याच प्रकारचे पूर्ण झाले नाही. म्हणून आता निर्णय घेतला का आता भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला मतदान करायचं आणि त्यांना निवडून आणायचं, या भावनेतूनच आज आमच्या तुमच्याकडे प्रवेश करण्याचं काम करतोय. तुमच्या सगळ्यांच्या कृपेने आशीर्वादाने नऊला आमदार झालो, चौदाला आमदार झालो आणि आपण आता पाहिलं का प्रत्येक गावामध्ये असं एकही गाव नाही का त्या गावामध्ये विकास केला नाही. त्या त्या गावामध्ये जे ज्या गोष्टी असेल त्या त्या विकासाचा करण्याचा प्रयत्न आपण केला. परंतु एकोणीसला माझा पराभव झाला. पराभव झाल्यानंतर एकोणीसशे दोन हजार चोवीस पर्यंत आपण पाहिलं तर आपल्याला काय कुठल्या प्रकारची सत्ता नाही. परंतु जरी सत्ता नसली तरी आपण पाहिलं एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली अडीच वर आपण दोन वर्षापूर्वी सव्वा दोन वर्षापूर्वी सरकार आले, सत्ता आली आणि जिल्ह्याच्या पालकमंत्र्याच्या आणि खासदार साहेबांच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये काही ना काही देण्याचा प्रयत्न आपण करण्याचं काम केलं. परंतु आता राज्यामध्ये आपण पाहिलं तर जी महाआघाडीची सत्ता होती त्या महाआघाडीच्या सत्तेच्या माध्यमातून आपण पाहिलं कोणतं काम केलंय आणि आज मात्र महाआघाडीचे नेते निवडणुकीला सामोरं जात असताना सांगतात की आमच्या मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीला आम्ही तीन हजार रुपये देऊ. मग आता तुम्हाला जर तीन हजार रुपये द्यायचे होते तर तुम्हाला मागच्या अडीच वर्षात सरकार होतं, मग आता त्या सरकारच्या कार्यकाळामध्ये ते देण्याची आवश्यकता होती, त्यांचे काही कोणी हात धरले नव्हते. परंतु माझ्या मागच्या महायुतीच्या सरकारच्या कार्यकाळामध्ये आपण ज्या वेळेला तुम्हाला सांगतो का मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण घेऊन महिलांच्या खात्यामध्ये साडेसात हजार रुपये देण्याचं काम.
होती, कारण समोरचे लोक सांगत होते की साहेबांनी पाच वर्षामध्ये काय कामं केले. आम्ही त्यांना ठासून सांगितलंय की साहेबांनी हेच काम केले, सभामंडप बांधले, ते आज तुमच्या उपयोगाला आले. म्हणून निश्चित कुठलाही साहेबावरती टीका करायचा नैतिक अधिकार त्या समोरच्या उमेदवाराला या ठिकाणी राहिलेला नाही. आताच आमच्या एक दोन ग्रामस्थांनी या ठिकाणी साहेबांना वर्गणी दिले. साहेब तुम्हाला निवडणुकीसाठी पैसे कमी पडते असं आम्ही म्हणत नाही, पण आमचं गाव खरं पाकिटं घेण्यासाठी बदनाम झालं होतं आणि ते कुठेतरी पुसून टाकण्यासाठी आम्ही पाकिटं न घेता पाकिटं देण्याची परंपरा खरं मिरी गावातून चालू केलेली आहे. ते तुमच्या या ठिकाणी, कारण आमच्या नाथा भाऊंनी त्या दिवशी पंकजांच्या हस्ते कर्डिले साहेबांना निवडणुकीचा निधी म्हणून एकावन्न हजार रुपये देणगी त्या ठिकाणी त्यांना दिलेले आहे. आता हे डॉक्टरांनी दिली, वेताळ कापसावाले यांनी या ठिकाणी दिलेले आहे. सर्व त्यांचा मी खूप खूप धन्यवाद देतो. खरं तर आपण पाहिलं आताच आपण विषय जे कामाच्याही संदर्भात झाले, साहेब टोटल संभ्रमान व्यवस्था केलेला आहे. समोरच्या आमदारांनी आम्ही खात्रीशीर सांगतो, कुठल्याही लोकांना कामं येईल असे कामं दिलेलं नाही, फक्त ठेकेदार पोसणे हेच एक काम या आमदारांनी केलेलं आहे. कारण तुम्ही जर पाहिलं दहा लाखाचा मुरुमाचा रस्ता घ्यायचा, त्याच्यावर येड्यावाकडे ट्रॅक्टर टाकायचे आणि त्याच्यात अधिकाऱ्याला धरून एम बी करून पैसे काढायचं काम या विद्यमान आमदारांनी आणि त्यांच्या ठेकेदारांनी केलेलं आहे. निश्चित कोणत्याही दहा लाखाचा रस्ता किती व्हायला पाहिजे आणि त्याचाही विषय केला तर बहुतेक ट्रॅक्टरवाले जेसीबीवाले आम्हाला सांगतात अजून त्याचाही बिल नाही, म्हणजे तोही वेगळा विषय आहे. नुसते आमदाराला हाताखाली धरून पैसे खाण्याचं काम या परिसरात झालेलं आहे. विद्यमान आमदारांनी खरं तर पायाखाली वळून सरकलेले आहे. त्यांनी साहेबांवरती आरोप केला की
काय दिलं काय नाही हे सगळ्यांना माहिती आहे. तसेच आपले पंचायत समितीचे माजी सभापती संभाजीराव पालवे त्यांनी सुद्धा असं सांगितलं तर मी साहेबाच्या सोबत चाललो म्हणून आम्हाला फार आनंद वाटला. तर त्यांच्यासोबत टाळ्याच्या गजरात स्वागत करावं असं मी विनंती करतो. तर भाऊ, तुम्ही इथं काय दिलेलं आहे शिमग्यामध्ये ते तुम्ही आता कर्डिले साहेबांना दिलं पाहिजे असं माझं मत आहे. काय संसद भरपूर दिलेले, दहा घरं दिलेले, त्या गावाला डार्क जाऊ नका. दोन हजार दहा अकरा मध्ये तुम्ही आमच्या सोबत राहिलेले, आम्ही तुमच्या सोबत पळालेले. तुम्ही या गावात दिलेले प्रेम कर्डिले साहेबांनी फार लय मोठं दिलेले, याची जाणीव आणि याची उणीव या गावाने भरून काढावी. कोणी कोणाचे वेगळे कोण कर्डिले साहेब काढू नका. आपले गट आपल्या गावात ठेवा, पण कर्डिले साहेबाच्या याच्यावर कोणी काही करू नये अशी माझी स्वतःची विनंती. त्यांनी गावामध्ये आपल्याला बांधारे दिले, अनेक वर्ग दिल्या, सभा मंडप झालेले, देवस्थान कवर्गात बसवलेले, एकच नाही दोन दोन देवस्थान आपले कवर्गात आहे. हा आणखी काय दिलं पाहिजे? आपल्याला रोड दिले. अजूनही आपण त्यांच्याकडे गेलो तर आमची एक डीपी चार बाऱ्या डीपी चार बाऱ्या झाली, चार बाऱ्या आम्हाला त्यांनी डीपी दिली, काय दिलं पाहिजे? सत्तेवर असताना त्यांनी आम्हाला चार बाऱ्या डीपी दिली आणि इथं डीपी बंद केल्या, पंधरा पंधरा दिवस वीज बिल भरावं लागलं. हा.
चांगलं चांगलं भाषण केलं प्रशांतराव, चांगलं बोलले. तर आज आपल्या सगळ्यांना खूप अशी गरज आहे भारतीय जनता पार्टीबरोबर राहण्याची. आणि मला वाटतं ह्या गावाने बऱ्यापैकी निर्णय घेतला आहे. दहा वीस टक्के जरी इकडे तिकडे असले विष्णुपंत म्हणून सगळे आपल्याला माणसं आणावं लागते. जे कोणी नाराज असताना ह्या गावात कर्डिले साहेब दोन गट आहेत, थोडंसं त्यांचंही त्यांनाही विनंती करू. आणि ज्यांचं माप जसं असेल त्यांच्या ते पदरात पडलं जाईल. असं काही नाही की बापूसाहेब लय आले म्हणून बापूसाहेबाच्याच नावावर सगळं गाव नोंदवलं जाईल, असं कृपया कोणी मनात आणू नका. ज्यांनी त्यांनी आपापल्या पद्धतीने काम करा. बापूसाहेब तर खूप आहे तर प्रत्येकाला असते, पण दुसराही गट जो असेल त्यांनाही माझी हात जोडून विनंती आहे की त्यांनी साहेबांबरोबर राहावं. मी एकच उदाहरण देतो, तुम्ही शेजारचंच गाव आहे म्हणून सांगतो, इथे काही उदरमलची आपल्या पांगरमलची मंडळी, जर कर्डिले साहेब कालच्या त्या घटनेत मॉब लिंचिंग जी झाली ती चार महिने पाच महिन्यापूर्वी, साहेब तुम्ही नसते तर अर्ध गावात जेलमध्ये असते. फक्त कर्डिले साहेबामुळं इकडल्या बाकीचे बाहेर पाहुणे आले यांना माहित नाही काही, पण कर्डिले साहेबामुळं पुढच्या सगळ्या, कारण नऊ आरोपी आधी तर पंचवीस होते, कोणी पोलीस कोणालाही पंचवीस जणांना उचलू शकत होते साहेब, फक्त तुमच्यामुळं बरं का. आम्ही शेठ मला माहिती आहे पंचवीस काय कोणत्याही घरातले मेन माणसं आता जे उचलले ते तुम्हाला माहिती आहे, कोण मारायला होतं कोण नव्हतं हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं एक आपल्या सुख दुःखात उभा राहणारा, आपल्या अडचणीच्या वेळेस खास करून मदत करणारा, इकडं मुरुम टाकला तिकडं नाही टाकला याची काही गरज नाही, फारसं महत्वाचं नाही. तुम्ही जेलमध्ये जाऊन आल्यावर कळत तुम्हाला तिथे काय परिस्थिती असते. त्यामुळे लय मुरुमाच्या मागे लागू नका. आता निवडणूक आले कोणी येऊन जातं साहेब, आमच्या आता इथं सांगत नाही, पण आमच्या इथला कार्यकर्ता आता आहे ते, त्यांनी आमच्या मंत्री महोदयाला म्हणले हो आम्हाला मुरुम टाकू तर मी आता कपडे काढून देऊ का? साहेब, मी म्हणलो, ज्या दिवशी माझ्या कार्यकर्त्याचा, माझ्या मित्रांचा, माझ्या नेत्याचा ज्या दिवशी कोणी अपमान करेल, मी ते सहन करणार नाही. मी त्याच्या कार्यक्रमाला दोन
आपल्या हक्काचा माणूस, जो माणूस आपल्यासाठी सदैव मोबाईलवर आपण फोन करा, निम्या रात्री फोन करा, हजर असतात. आमच्यासारख्या कार्यकर्त्याचा कधीही फोन घेतला जातो आणि त्यांच्यापर्यंत जाण्यासाठी आम्हाला कोणतंही माध्यम लागत नाही. आणि आमच्या व्यतिरिक्त कोणतेही कार्यकर्ते डायरेक्ट साहेबांजवळ गेले तर त्यांचे काम होतात. मित्रांनो, या परिसरात साहेबांच्या काळामध्ये झालेल्या कामांचाच उल्लेख काही माझे आमदार आमदार साहेबांनी या ठिकाणी केला. मी सांगतो, साहेबांच्या काळामध्ये मागील पाच वर्षामध्ये या भागातील मिरी शंकरवाडी जवळजवळ सहा किलोमीटर रस्त्याचं म्हणजे काम डांबरीकरण होऊन काम पूर्ण झालं. मिरी आडगाव, मिरी शिंगवे असं हे काम झालं. मिरी शिराळ याचं डांबरीकरण, मिरी कडगाव याचं डांबरीकरण. आता काय चाललंय, एक किलोमीटर खडीकरण केलं की त्याचा गाजा होता. मित्रांनो, साहेबांनी या परिसरामध्ये पंचवीस किलोमीटरचे रस्ते त्यांच्या काळामध्ये डांबरी करून दिले. या भागातील जनजीवन सगळं मिरीला होणार ते जनजीवन संपूर्ण त्यांनी चांगल्या प्रकारे त्यावेळेस केलं. आणि म्हणून या पाच वर्षामध्ये साहेब तुमचा तुमचा कार्यकाळ संपला आणि या परिसरामध्ये जे मुळाचारीचं पाणी आहे हे पाणी थेंबभरही आताही कोणत्याही तलावामध्ये आलेलं नाही. आणि या आमदारांनी काय केलं, मागच्या दोन वर्षाला पावसाने पूर तलाव भरला आणि त्याचं जलपूजन करण्यासाठी शंकरवाडीला गेले, परंतु त्यांच्या काळामध्ये या भागातील या काही तलावामध्ये थेंब आला नाही. मी साहेब आमच्या परिसरामार्फत या मिरीगावामार्फत.
विठ्ठल धोंडे, सरपंच, शंकरवाडी, रुपेवाडी ग्रामपंचायत शंकरवाडी. या ठिकाणी अशी बाईक देतो तुम्हाला का बा या पाच वर्षात, मागच्या पाच वर्षाच्या काळात आम्हाला कर्डिले साहेबांनी पाण्यापासून कधीही वंचित ठेवलं नाही. या पाच वर्षात नुसतं त्या तनपुऱ्यांनी येऊन कोरड्या तलावाची पूजा केली आणि आम्हाला मोकार विठीत धरलं. दोन तलाव शंकरवाडी आणि जो खारा नाला रुपेवाडीचा, हे दोन्ही तलाव कोरड्याचे आहेत आणि त्या पाण्याखाली सगळं क्षेत्र आमचं त्याच्यावर सगळं क्षेत्र आहे. जाणून बुजून काही लोकांचं ऐकून त्या लोकांनी आम्हाला त्या मंत्र्यांनी आणि त्या तनपुऱ्यांनी जाणून बुजून आम्हाला वेठीस धरलं. त्याच्यामुळं या गावाचे दोन्ही ग्रा ग्रामस्थाच्या वतीने आम्ही भरघोस मताने कर्डिले साहेबाला मतदान करणार आहेत. आणि भरघोस या ठिकाणी आमदार साहेब आले, आमदार साहेब म्हणले मला तलावावर आले की मी सर सरपंच या नात्याने मी त्यांची विरोधी पक्षातला असताना सुद्धा त्यांचे सत्कार करायला गेलो. त्यावेळेस ते मला म्हटले की बुवा मी तुमच्या घरी जेवायला येणार आहे. जेवायला यायचं म्हणल्यानंतर त्यांनी काय केलं, मला शुक्रवार असा वार होता, शुक्रवारी जेवायचे म्हणे, आणि शुक्रवारी न येता शनिवारी एकादश होती. त्या टायमाला जैन साहेब पाटील पाटलाचा दौरा आला, त्याच्यामुळे तो कार्यक्रम शुक्रवारचा र- रद्द झाला. आणि नंतर शनिवारी ते म्हणले मला मटण खायचे आणि मटण करायचं, आखणी बिर्याणी खायची. आणि ती बिर्याणी मला काय माहीत नाही, पण मिरीच्या काही लोकांनी त्या बिर्याणीचं नाव मला माहीत पण नव्हतं, पण मिरीचे ते जे कार्यकर्ते होते ते म्हणजे आचार्य आम्ही लावतो आणि आम्ही सगळं करतो. मग त्या मी म्हणलं मी काय करणार नाही बा, शनिवारी एकादशी दिवशी मटण करणार नाही, तुम्हाला यायचं तर यायला चाक येऊ. पण जाणून बुजून मला विरोधात घालण्यासाठी त्यांनी तो प्रयत्न केला होता, पण मी काय कर्डिले साहेबाला सोडून गेलेलो नाही.
प्रतिनिधी Zaid Shaikh, news today twenty four, Pathardi, Ahmednagar.